Hi friends, welcome to New Fashion Maker JH. आज इथे तुम्ही बघू शकता मी खूप सुंदरसा असा शॉर्ट टॉप शिवलेला आहे. बॅकला इलास्टिक टाकलंय, फ्रंटला फिटिंगसाठी नॉड दिलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं हे फिटिंग बसणार आहे यामुळे. आणि त्यानंतर बघू शकता तुम्ही खूप सुंदर अशी ही पफ स्लीव्ह सुद्धा केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं फ्रेंड्स ही गोष्ट आहे की हा जो टॉप आहे तो घरातल्या एका शर्ट पासून बनवलेला आहे. आता तुम्ही इथे बघू शकता मी एक शर्ट घेतलेला आहे. अशाच पद्धतीने तुमच्या सुद्धा घरामध्ये भरपूर शर्ट पडलेले असतील असे. माझ्याकडे असे 5 ते 6 शर्ट होते, म्हटलं त्याचं काय करावं म्हणून असा विचार केला की याचा शॉर्ट टॉप बनवून घ्यावा. तर हे बघा अशा पद्धतीने त्याची स्लीव्ज आणि खिसा आणि कॉलर मी काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला वरचा जो साईड आहे शर्टचा तो एकसारखा कट करून घ्यायचा आहे सगळ्यात आधी. तर मी इथे पट्टीच्या मदतीने ड्रॉ करून घेते आणि व्यवस्थित असं आपलं स्ट्रेट कटिंग करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. फ्रेंड्स व्हिडिओ स्किप न करता बघा, खूप म्हणजे यूजफुल आहे हा व्हिडिओ, कारण आपल्या घरामध्ये असे भरपूरसे शर्ट वगैरे पडलेले असतात, त्याचं काय करावं ते कळत नाही, कोणाला द्यायची सुद्धा इच्छा होत नाही, इतके महाग असतात हे शर्ट. तर हे बघा अशा पद्धतीने मी वरचा जो साईड आहे तो स्ट्रेट कट करून घेतलाय. त्यानंतर आपण शोल्डरची मार्किंग करूयात. अशा पद्धतीने डबल फोल्ड करून ठेवायचं आहे. डबल फोल्ड करून ठेवल्यानंतर मी इथे शोल्डर घेतलेला आहे 7 इंच आणि आर्म होलचं मार्किंग देखील मी 7च इंचावर करणार आहे. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे. आणि मी साईडला फ्रेंड्स काहीच उसवलेलं नाही आहे, काहीच कट केलेलं नाही आहे, कारण की मला हे सेम माप हवं आहे. XXLचा शर्ट होता हा जो आपण कट करतोय तो XXL होता, त्याचाच मला त्याच मापाचा टॉप करायचा आहे, त्यामुळे मी काहीही साईडला कट नाही केलेलं. मधल्या कमरेच्या उंचीसाठी 14.5 मार्क करून घ्यायचा आहे. आता बॅकचा आर्महोल कट झाल्यानंतर आपल्याला फ्रंटचा आर्महोलचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि ते देखील आपल्याला कट करून घ्यायचं आहे. फ्रेंड्स आज माझ्या इथे कात्रीचा खूप प्रॉब्लेम होत होता, कारण मी कात्री शॉपवर विसरली आणि व्हिडिओ घरी करत होते, त्यामुळे पण मी केलंय ते कट. आता मधल्या कमरेची उंची जी आहे ती 14.5, ती बॅकला सुद्धा आपण ड्रॉ करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आतल्या साईडला आपण इलास्टिक लावणार आहोत, त्यामुळे आतल्या साईडला आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने पट्टीने मी सरळ रेघ आखून घेतलेली आहे.
याच पद्धतीने तुम्हाला देखील करायचं आहे फ्रेंड्स, स्किप न करता करा बघा व्हिडिओ, म्हणजे जो तुमचा टॉप आहे तो अतिशय छान होईल. हे बघा, आता याचा आपण काय करूयात, मध्य करून घेऊयात. अशा पद्धतीने तुम्ही टेप ठेवून मध्ये जर फोल्ड केलं तर याचा मध्य तुम्हाला अगदी इझिली मिळणार आहे. त्या मध्यापासून 6 इंच पुढे आणि 6 इंच पाठीमागे अशा पद्धतीने मी मार्क करून घेतले इलास्टिक लावण्यासाठी. हे बघा, अशा पद्धतीने आपल्या इथे इलास्टिक येणार आहे आणि अशी गॅदर पडतील छान. हे बघा, इथे अशा पद्धतीने आपल्याला गॅदर पाडून घ्यायचे, खूप सुंदर दिसेल आणि फिटिंग सुद्धा छान बसेल. फ्रंटच्या साईडला आपण जी पट्टी अटॅच करणार आहोत नॉडसाठी त्याचं देखील आता आपण इथे मार्किंग करून घेऊयात. 14.5 वरच मार्क करायचा आहे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने दोन्हीही साईडला मार्किंग करून घ्यायचे आहे. फ्रेंड, व्हिडिओ जर फार फास्ट वाटला तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने मी रेघ हाकून घेतलेली आहे आणि आता स्लीव्ज आपण अशा पद्धतीने कट करून घेऊयात. याचे कप्स वेगळे करून घेऊयात अशा पद्धतीने. आणि हा जो बाहीचा कट आहे तो देखील आपण स्ट्रेट कट करून घेऊयात. मला आज इथे कात्रीचा खूप प्रॉब्लेम आला होता फ्रेंड्स, पण मी घेतलं ॲडजस्ट करून ते. तर अशा पद्धतीने स्ट्रेट लाईन आखायची आहे आणि कट करून घ्यायचं आहे. आता मी इथे स्लीव जी करणार आहे ती पफ स्लीव करणार आहे, त्यामुळे मला थोडं एक्स्ट्राच फॅब्रिक लागणार आहे. इथे उंची आपण 9.5 इंच ठेवणार आहोत बाहीची. तर वरच्या साईडला 1.5 इंच घेते मी पफसाठी. हे बघा अशा पद्धतीने, आणि 9.5 वर मार्क केलेली आहे. खालून आपण एक पट्टी जॉईन करणार आहोत म्हणून एक्झॅक्टली मी 9.5च घेतलेलं आहे, काहीही कमी जास्त घेतलेलं नाहीये. 3.5 वर मार्क करून घ्यायचं आहे आकार देण्यासाठी. आपले बाहीचे भरपूर व्हिडिओज अपलोड आहेत फ्रेंड्स चॅनलवर, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता आणि प्रॉपरली स्लीव अशी कशी कट करायची ते पण शिकू शकता. तर हे बघा, आपण साईडला अशा पद्धतीने जॉईंट देऊन घेणार आहोत, कारण हे फॅब्रिक आपल्याला कमी पडणार आहे ना, कारण की आपण वरती चुन्या करणार आहोत म्हणून. तर याला अशा पद्धतीने आपण कट करून घेऊयात आणि नंतर ते आपण मशीनवर जॉईन करून घेऊयात. तर आता आपण बघूयात की ज्या आपल्याला फ्रंटच्या पट्ट्या लावायच्या त्या आपण कशा कट करायच्यात. जे आपण कॉलरच्या साईडचा जो स्ट्रेट भाग कट केलेला होता तो आपण अशा पद्धतीने स्ट्रेट पट्ट्या काढून घ्यायच्यात त्याच्यातून. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
अशा आपल्याला लावायच्या आहेत पट्ट्या फ्रंटला नॉड अटॅच करून. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नेक कट करायचं राहिलं तर आता बॅक नेक आणि फ्रंट नेक आपण इथे कट करून घेऊयात. 3 इंच गळा रुंदी ठेवलेली आहे आणि ती 3च इंच मी बॅकचा गळा जो आहे तो डीप ठेवणार आहे. आपल्याला वेगवेगळे गळे कट करायचे आहेत फ्रेंड्स, एकत्र नाही कट करायचे आहेत. मी जस्ट एक कात्री मारून घेतली आहे, म्हणजे तिथला जो आपल्याला कट आहे तो व्यवस्थित लक्षात येईल, म्हणजे सेम येईल. फ्रंटचा नेक मी इथे 5च इंच ठेवणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी इथे स्क्वेअर कट केलाय, छान दिसेल स्क्वेअर. बॅकला जो आपण आकार दिलेला होता तो पण असं व्यवस्थित आपल्याला कट करायचा आहे. वेगळे वेगळे पदर ठेवून असं एकत्र कट नाही करायचं आहे. तर आता आपण मशीनवर बघूयात. बॅकचा गळा आपण रेडी करूयात. मला फॅब्रिक नव्हतं एक्स्ट्रा, त्यामुळे मी दुसरं फॅब्रिक लावलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला गळ्याची पट्टी अटॅच करायची, नॉर्मलचे कट द्यायचे, दाबटीप द्यायची आहे आणि ही पट्टी पूर्णपणे आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हा जो बॅकचा नेक आहे तो रेडी करून घ्यायचा आहे. बॅकचा नेक रेडी झाल्यानंतर आपण लगेच बॅक पार्टला इलास्टिक जे आपण इलास्टिकसाठी जे मार्किंग केलेलं होतं तिथे इलास्टिक अटॅच करून घेऊयात अशा पद्धतीने. हे पहा फ्रेंड्स, घरातल्या घरात जर आपल्याला असे जर आपले पैसे वाचत असतील तर काय हरकत आहे ना, आणि स्टायलिश लुकमध्ये आपल्याला टॉपही मिळून जाईल घरच्या घरी शिवून. हा व्हिडिओ बघून जर व्हिडिओ फ्रेंड्स आवडत असेल तुम्हाला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि एक सुंदरशी कमेंट करा फ्रेंड्स, कारण तुमची एक कमेंट आम्हाला खूप मोठा आनंद देत असते. म्हणजे असं वाटतं की केलेल्या कामाचं आपल्याला चीज मिळालंय, अशा पद्धतीने फील येऊन जाते आम्हाला ती. त्यामुळे प्लीज फ्रेंड्स कमेंट करत जा तुम्ही. काही चुकलं असेल तर ते सुद्धा सांगा. हे बघा, इथं किती छान गॅदर आलेले आहेत बॅक साईडला. आता आपण फ्रंटची जी नॉडची पट्टी आहे ती पण जॉईन करून घेऊयात. आता मी इथे काही शर्ट जास्त उसवलेला नव्हता म्हणून पट्टीपुरतं मी उसवून घेते इथे. इथे बघा, अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं उसवून घ्यायचं आहे आणि मी इथे आता पट्टी अटॅच करते. डबल फोल्ड करून घ्यायची आहे आतल्या साईडला. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे. इथे मी आधी नॉड अटॅच करून घेते, कारण की काय होतं ना, नॉड निसटून जाते, तर त्यामुळे मी पहिले एक शिलाई मारून नॉड अटॅच करून घेतली आहे.
दोन्हीही साईडला अशा पद्धतीने टिपा मारून घ्यायच्यात. आणि हे बघा आता तुम्ही बघू शकता किती छान अशी नॉड अटॅच झालेली आहे. म्हणजे फ्रंटला सुद्धा आपण खूप सुंदरशी फिटिंग आणि सुंदर लुक दिलाय आपण त्याला. नॉर्मलचं मी उसवून घेते आहे मध्ये पट्टी जोडण्यापुरतंच. हे बघा पुढच्या साईडला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि टिप मारून घ्यायची आहे. दोन्ही साईडला टिप मारायची आहे फ्रेंड्स, मध्ये नाही मारायची आहे कारण की मध्ये आपण नॉड ठेवणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने नॉड आतमध्ये टाकायची आहे आणि साईडला स्टिच द्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला अटॅच करून घ्यायची आहे, म्हणजे नॉड जी आहे ती परफेक्ट आतमध्ये राहील. आणि हे बघा अशा पद्धतीने तुम्ही फिटिंग करू शकता. म्हणजे हा टॉप 34, 32, 36 कोणालाही बसेल, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. फ्रंट नेकची पट्टीसुद्धा आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. असे बारीकसे कट्स द्यायचे आणि पूर्णपणे फोल्ड करून घ्यायची आहे पट्टी. हे बघा अशा पद्धतीने वरतून एक टॉप स्टिच द्यायची आहे, म्हणजे हात शिलाई करायची गरज पडणार नाही आपल्याला. दुसऱ्या साईडला सुद्धा अशाच पद्धतीने नेक जॉईन करून घ्यायचा आहे. नेक जॉईन झाल्यानंतर फ्रेंड्स आपल्याला शोल्डर जॉईन करायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता आपण शोल्डर जॉईन करून घेऊयात आणि त्यानंतर आपल्याला स्लीव अटॅच करायची आहे. आता स्लीव्ज अटॅच करण्यासाठी आपल्याला आधी स्लीव्जला दोन्हीही साईडला आपण टिपा मारून घेणार आहोत, म्हणजे जे एक्स्ट्रा फॅब्रिक आपण काढलेलं होतं त्याला ते अटॅच करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने, कारण की आपण वरती चुन्या घेणार आहोत तर मग साईडला पण फॅब्रिक कमीच पडणार आहे आपल्याला, त्यामुळे आपण आधीच याला जॉईंट देऊन घेऊयात. आणि आता आपण मोजून घेऊयात, आपल्याला 10 इंच पाहिजे. 10 इंच आपण इथे घेऊयात आणि बाकीचं जे फॅब्रिक आहे ते कट करून टाकूयात. ओके, आता हे आपलं कट झालेलं आहे आणि आता आपण इथे स्लीव जॉईन करायला घेणार आहोत. फ्रंटचा जो भाग आहे फ्रेंड्स मी तो काही कट केलेला नव्हता, तो आता कट करते इथे. आता आपल्याला याला अटॅच करून घ्यायचं आहे. अटॅच झाल्यानंतर बघू शकता तुम्ही इथे वरती सुद्धा किती छान चुन्या आलेल्या आहेत आणि पफ स्लीव तर छानच दिसते, सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे पफ स्लीव. खालच्या साईडने अशी पट्टी जॉईंट करून घ्यायची आहे याला.
हे इथे तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला पट्टी अटॅच करून घ्यायची आहे. वरच्या साईडला फोल्ड करून त्यावरती टॉप स्टिच द्यायची आहे. टॉप स्टिच देऊन झाल्यानंतर फ्रेंड्स आपल्याला याची आता फिटिंग करून घ्यायची आहे. दोन्हीही साईड म्हणजे दोन्हीही स्लीव आपल्याला अशाच पद्धतीने जॉईन करून घ्यायचे आहे. इथे तुमचा जेवढा दंडघेर असेल तेवढा टाकायचा आहे. आणि आता हे आपण साईडनी स्टिच करून घेणार आहोत, म्हणजेच की फिटिंग करून घेणार आहोत. आणि आपला जो टॉप आहे तो रेडी झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, खूप छान असा हा टॉप रेडी झाला आहे. आणि घरामध्ये पडलेल्या शर्टपासून तुम्ही बनवलाय तर विचार करा की किती आपले पैसे वाचलेत यामागे. आणि आता हे बघा, इथे छोटंसं मला आता फॅब्रिक पण नव्हतं, पण मी कशी तरी काढून याला नॉडला लटकन बनवते पुढच्या साईडला, म्हणजे ते व्यवस्थित राहील. हे बघा, अशा पद्धतीने नॉडला मी लटकन करून घेतले छोटे छोटे. आणि आता आपला जो टॉप आहे तो छानपैकी रेडी झालेला आहे. भेटूयात असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कमेंट पण नक्की करा. Bye bye.